राम राम मंडळी, आज सकाळी उठलो, घरच्यांनी सांगितलं आपल्याला हळदीचा फ्लेक्स लावायचा रस्त्याला. मागच्या वेळेस तो वाव पा पावसाळ्यात पडला होता. म्हणलं ठीक आहे. आज काल आम्ही तयार करून घेतला होता ऑलरेडी फ्लेक्स. मग आज तारण पकड घेतली, थोडी वरच्या साईडला तार मारायची होती, कारण पुढं हवा वावधन पावसात पडू नये म्हणून. मग अशी मस्तपैकी तार घेतली एक ताम टमॅटोची, ऑलरेडी आपल्याकडे अवेलेबल होती, आपल्या वावरातून आणलेली. मग ती एक साईडने मस्तपैकी टाईट मारून घेतली मी आणि एक पिळा मारला चांगला व्यवस्थित आणि गोल वळून पुढच्या साईडला घेतली. असं बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. त्या साईडने काही ते तोडल्यामुळं ते गोल पिळायला थोडं ताक तकलीफ होत होती. पप्पाला म्हणलो थोडी मदत करायला, पिळा मारायला, हे काय वळत नाही तार कडक. मग ते शेवटी झालं. मग पप्पा उचलला मी ते, पप्पाला म्हणलो तुम्ही पहार घेऊन पुढं चला खड्डा घ्यायला. मी बोर्ड तसाच उचलला, म्हणलो माप घ्यायला पण काम येईल पुढं आपल्या डायरेक्ट रस्त्यावरती. तसाच उचलून रस्त्यावर चाललो. त्याच्यानंतर हे आपलेच कुत्रे आपल्याच अंगावर भोकत, आपल्या भाकरी खाऊन आपल्याच नावाने आरडू राहिले. ही आपली घरची हळद आहे, तो घरच्या हळदीचा बोर्ड आहे. आपण घरची हळद विकतो. जर तुम्हाला हळद वगैरे पाहिजे असेल तर आपण ऑनलाईन ऑर्डर पण घेतो. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स भेटतील, तुम्ही त्या कॉन्टॅक्ट करू शकता किंवा ॲड्रेसवर येऊ शकता. जसं बोर्ड आम्ही वरती घेऊन आलो रस्त्यावरती, काकाश्रीचा मागणं आवाज आला की कुठल्या साईडला लावताय बोर्ड. मग थोडंसं डिस्कशन झालं त्यांच्यासोबत, कोणत्या साईडला लावायचं, कोणत्या अँगलने लावायचं, लेफ्ट की राईट. मग ते डिस्कशन झालं, कारण या साईडने लावता येत नव्हतं लेफ्ट साईडनी, कारण तिकडून थोडा मुरमाची जागा होती आणि दगडामुळे प्रॉब्लेम होता गाडायला. तर मग आम्ही डिसाईड केलं उजव्या साईडला लावायचं. मग पप्पांनी फावडं घेतलं गवत काढायला, थोडं गवत गुडघे एवढं होतं, म्हणलं थोडं गवत साफ करावं लागेल, कारण की खड्डे घ्यायला आपल्याला जमणार नाही तसे. मग ते पप्पांनी घेतलं, म्हणलं पप्पाला म्हणलं माझ्याकडे द्या, मी थोडं पटापटा गवत काढून घेतो आणि म्हणजे आपल्याला पटकन खड्डे घेता येईल दोन उभे. मग मी सपासप फावड्याने ओढून घेतलं गवत, काय एवढं काय व्यवस्थित नव्हतं, साफ वरच्या वरच्या साईड करून घेतलं. त्याच्यानंतर पार घेतली आणि पहिले एक खड्डा घेतला, म्हणलं ह्या साईडचं अंतर एक, एक साईडचं घेऊन मग दुसऱ्या साईडला परत उचलून आणू बोर्ड, अंतर मोजून मग मधी बघू किती डिस्टन्स होतंय. तसं मग एक एक ही तर आपलं एक फुटाचा एक खड्डा घेतला, हा दुसरा एक साईडचा दोन खड्डे झाले.
तर मित्रांनो, आपले दोन खड्डे झालेले आहेत, हे बघू शकता तुम्ही.
पण मग बोर्ड आणून आम्ही उचलून आणला तो फ्लेक्स पूर्ण तिकडून आणि चेक करायला, आणि एकदम व्यवस्थित पहिल्याच झटक्यामध्ये आपलं व्यवस्थित खड्डे आणि माप झाले, व्यवस्थित बसला.
तर बोर्ड आणायला जायची, बोर्ड आणायला चालले.
त्याच्यानंतर पप्पांना म्हणलो तुम्ही थोडं मागच्या साईडला मागून बघा, म्हणलं व्यवस्थित दिसतंय का लांबनं, मग आपली लेवल वगैरे काय आहे, परफेक्ट आहे का नाही. तर मी तिकडे बोर्ड धरून राहिलो, उभा राहिलो, घामाने एकदम चिंब झालो होतो. नंतर पप्पा म्हणे ओके टाक पॅक करून. मग खालच्या साईडने चांगले दगडं वगैरे भरले, माती बिती भरून दोन्ही साईड पॅक केला चांगले व्यवस्थित. आणि काढलेलं गवत होतं, म्हणलं इकडे तिकडे फेकण्यापेक्षा आपल्या कोंबड्या आहे व्यवस्थित खातील. मग काय उचलली मारली कवळी, म्हणलं चला आता आपलं सगळं व्यवस्थित उचलून मग निघलो खाली घराकडं. आणि ही जी हळद आहे आमची, त्याच्यानंतर काकाश्री आले अचानक, ते म्हणे व्यवस्थित झालं एकदम, बोर्डचं काम वगैरे एकदम पॅक झालंय, काय टेन्शन नाही हवा वगैरेचं. आणि ही हळद जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही खाली डिस्क्रिप्शनमध्ये कॉन्टॅक्ट करू शकता. एकदम काटे टोचत होते. पटकन ते गवत खाली फेकलं, लो बास.